पे फिश खाने वाला है पवन. अगर वो आपको देखना होगा चैलेंज तो इस वीडियो पे सौ million like,
शंभर मिलियन लाईक करा.
hundred million likes का हम टारगेट करते हैं.
हा,
अगर इस वीडियो पे हंड्रेड मिलियन लाइक्स हो गए तो अगली वीडियो में पवन चिकन चैलेंज करने वाला है.
सोडवणे वाटत यार, सोडवणे वाटत एकदा आल्यावरती इमोशनल झाले मग. चलो अब अपने विदाई का ब्लॉग गाइस, ये है विदाई का ब्लॉग Pune का. मराठी.
हम जा रहे हैं गाइस, last bye bye to Pune.
आम्ही चाललोय गाईज परत Chhatrapati संभाजीनगरला, वाळूजला. हा पुण्याचा लास्ट ब्लॉग आहे हार्दिक सोबतचा आणि हार्दिक एक तारखेला, एक फेब्रुवारीला येणार आहे.
परत येणार आहे.
कुठं? छत्रपती संभाजीनगरला गाईज.
तो तर गाईज तुम्हाला पण मला बघायचं असेल तर प्रोझोन मॉलला या. माझे जर शोज आहेत, wrapping करतो
I P L चालले, I P L Omkar असं
Yes guys,
गाईज मी,
नाही तरी.
yes guys, yes
तर तिथं आपण भेटणार आहोत सगळेजण मिळून. खूप मोठा शो ठेवलेला आहे तिथे, डॉन म्हणतात डॉन.
yes. डॉन म्हणतात डॉन.
Bye bye guys.
आता आमची उबर येते मित्रांनो. आम्ही बॅग पॅक केलेलं आहे.
साढ़े दस बज चुके हैं गाइस, साढ़े ग्यारह के हम हमारी बस है.
साडे दहा वाजले आमची, साढ़े ग्यारह की बस है हमारी. अब हम उबर बुक की है, उबर आने वाली नीचे.
ये मारामारी हो गई गाइस उधर हॉल में मारामारी हो रही है.
गाइस मारामारी हो गई इधर, इधर हमारी दोस्तों की मारामारी हो गई है.
नहीं नहीं, हम तो दोस्त है, दोस्त है. बाय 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 भाई, छोटा भाई है,
हाँ, भाईचारा ऑन the top मित्रांनो,
पप्पी लेके दिखाओ, पप्पी लेके दिखाओ.
बड़ा भाई है.
भाईचारा ऑन the top.
Ratnagiri bye bye.
गंगापूरचे लोक लय डेंजर बरं का, आमच्याकडले खूप एक्सपिरियन्स आहे मित्रांनो.
खूप म्हणजे या कधी भेटा.
हा हा, चुकून पण नाही.
म्हणजे ताकाची पिशवी देऊन दूध घेऊन जातात काय?
हा
आता लाईटा पेटलेले आहेत.
हा, लाईटा पेटलेले आहे मित्रांनो आमचे.
तर खूप खूप चांगलं वाटलं तुम्ही आलात.
तर आम्हाला पण खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून.
येत राहा, व्हिजिट करत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा.
चांगले चांगले पोर आहे तुम्ही पहिल्यापेक्षा. पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा चांगले पोर आहे का?
पहिल्यापेक्षा असं नको म्हणू, पहिले वाले फक्त.
पहिले पण चांगले होते, पण त्याच्यापेक्षा हे सोनं आहे डायरेक्ट.
बरोबर आहे,
सोनेवाले काय आहे?
हे सोन्यावाले पण हे डायमंड आहे दोघ जण.
सोन्यावाले
अरे वा.
होतोय. चलो कॉल आ रहा है गाइस. तो
यस मित्रांनो, आता आम्ही चाललोय छत्रपती संभाजीनगरला, आमची बस आहे. हा बोल.
तर खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Thank you, bye bye bye
Bye bye bye bye.
Bye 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 bye.
bye bye.
पुण्याची ब्लॉग संपलेले आता.
संपले आता.
आता काय टेन्शन आता
आता आता काही नाही. आता संभाजीनगरचे वाळूचे परत तेच तेच ते घिसीपिटी, तेच ते तेच तेच ते तेच ते तीच ती घिसीपिटी जिंदगी.
हा, आता नुसते भांडे घासायचे ड्युटीवरती जाऊन काहीच घेतलं नाही. आता ड्युटीवर बसायचं नुसतं. आता हा,
आता परत पिशव्यांच्या गाठा मारायच्या, फक्त गाठा मारायच्या. नुसत्या गाठा ना गाठा.
नुसतं गाठांना
वाजवायच्या आता.
याच्या काही गाठा मारल्या जात नाही, पण पिशव्यांना तर मारल्या जात आहे.
दूध नुसतं विकायचं आता आपल्याला.
आणि एका मिनिटात दहा टेप घासणे.
ना चॅलेंज.
चॅलेंज.
चॅलेंज. त्याचा व्हिडिओ नाही दाखवू शकत मी तुम्हाला.
आपल्या आपल्या
आपल्या आपल्या.
आपल्या अपने अपने में.
अपने अपने में, अपने अपने में.
कितना रेट दिखाओगे?
दो सौ पचास से नीचे नहीं करेगी यार.
उतनी तो खरीदी भी नहीं हमारी.
उतनी ते खरेदी साडेसहाशेला तर मला चालेल म्हणे. अरे बाप.
साढ़े छह सौ को तो मैंने खरीदा है.
खतरनाक. सब देना है, क्या क्या देना है, सब देना है.
अब एक महीने के बाद मेरा एक्सचेंज डेट आने वाले है गाइस. जैसे पासपोर्ट का डेट आता है, वैसे एक महीने बाद मेरा एक्सचेंज का डेट है जीन्स का. तब मैं जाऊंगा लेके.
चारी चारी जीन्स कमी आल्या काय?
नंतर कळेल मला ते दुकानच नाही तिथं आहे, कॉफी शॉप ओपन होऊन गेले. झालं ना.
Scam.
कातर मारून पुढून काय नाड्या बिड्या बांधून तिला काहीतरी ऍडजस्ट.
कॅमेरा अँगल खूप डेंजर हार्दिक.
चल, बाय बाय.
Bye bye.
चल बाय.
भेटूया एक फेब्रुवारीला.
भेटूया, परत भेटूया आपण.
हो ना भाऊ, तू नाही.
चलो, बाय बाय गाईज.
तू नाही का मग? तू इकडे ये भाऊ.
तुम्ही येऊन जा मग.
हा, तू पण येऊन जाईल भाऊ.
काय सुरू आहे काय माहिती.
बाय बाय मित्रांनो.
बाय बाय
बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि खरंच हिऱ्यासारखे पोर आहे.
चलो चलो.
नऊला झोपते भाई, नऊलाच.
नऊलाच.
विशेष खोले.
तो गाइस, बहुत ही मस्त ट्रिप हो चुकी है हमारी. इतना मजा आया, क्या ही बताए आपको. बहुत इनको मैंने बहुत जगह पे घुमाया. ये- इनको नहीं, इनको.
इनको कशाला?
हमें घुमाया भी नहीं, हमें पूछा भी नहीं.
ये तीनों को बहुत
हमें गाइस, हमें बहुत घुमाया.
हमें हमें पूछा भी नहीं गया है गाइस.
पूछा था इन, इनके इनके
अब ये देख सकते हो.
उधर देखना भी पड़ते हैं.
देख सकते हो, ये जो है मतलब ये हरे नीले कलर का.
हाँ, पांडा.
हाँ, बाबा.
तो गाइस तो गाइस
हा. ये ना भाऊ इकडं.
तो गाइस, इनको बहुत अच्छे
मुझे तो इतना बुरा लगा, वो आ भी नहीं रहा है शूटिंग में.
गाइस, बहुत ही मजा आया इनको घूम के. अगर नेक्स्ट टाइम आपको भी इसी तरह घूमना होगा तो, comment में जरूर कमेंट कर देना गाइस.
तो contact हार्दिक.
कमेंट व्लॉग में नहीं डालेगा क्या?
ब्लॉग मध्ये टाकायचंय.
ठीक है. तो गाइस, ये
अच्छा, ठीक आहे, ब्लॉग मध्ये टाकून देऊ.
तो इसको जरूर से कमेंट कर देना गाइस, क्योंकि इसके एक कमेंट से इसका दिन बन जाएगा, मतलब वो सारी चीज़ें. और दूसरी बात तो ये है कि इन्होंने भी बहुत सारी चीज़ें देख ली और इन्होंने भी बहुत सारी चीज़ें देख ली है और Pune में इनको बहुत मज़ा आया. कुछ चीज़ें रह गई होगी तो वो अगली बार फिर से आएंगे, उनको दिखाएंगे अगली.
कोकणात आता नेक्स्ट टाइम कोकणात नाही तर
बहुत सारी नेक्स्ट टाइम कोकण जाएंगे.
कोकण.
कोकण के बाद जाएंगे.
कोकण जाएंगे, रत्नागिरी वगैरह घुमाएंगे. वहाँ पे फिश खाने वाला है पवन. अगर वो आपको देखना होगा चैलेंज तो इस वीडियो पे सौ मिलियन लाइक,
शंभर मिलियन लाईक करा.
हंड्रेड मिलियन लाइक्स का हम टारगेट करते हैं. अगर इस वीडियो पे हंड्रेड मिलियन लाइक्स हो गए तो अगली वीडियो में पवन चिकन चैलेंज करने वाला है. तो मिलते हैं गाइज. बहुत अच्छा लगा सबसे मिलके, बहुत मज़ा आया. बहुत अ, जगह पे घूमे, बहुत अप्स एंड डाउन्स आए. कभी बस मिली नहीं, कहीं <laughs> कहीं रुकना पड़ा रात रात भर, तो कहीं ला- रात को लेट आने की वजह से इनकी झोप मोड हुई. तो इनके हम इस प्रवास में माफ़ी मांगते हैं कि इनको कि इनको इतने हमारी वजह से परेशानी हुई.
माफी मागते हैं.
और इनके लिए शूज का बंदोबस्त किया रात को बारह बजे.
हाँ, अरे वो आप धन्यवाद उसके लिए.
उसको लिए हम भी आपके बहुत ये है. <laughs> तो इस इसी तरीके से ये कुछ चार पांच दिन बहुत मजे के गए. अ, माना कि दिन अच्छे गए, लेकिन इसके बाद में बहुत थोड़ा अ, होने में सेटल प्रॉब्लम होगा हमको तीनों को एक दूसरे के साथ रहने में, लेकिन कोई बात नहीं, हळू हळू सवय होने के हम प्रयत्न करेंगे. बहुत मज़ा आया, अच्छा लगा सबके साथ में. तो इसी तरीके से हम अगले बार से मिलते हैं गाइस. एक तारीख को हमारी फिर से मुलाकात है, जरूर भेटते. बाय बाय.
भावाने वाटत जरा हार्दिक.
ऐसा है, जो आता है उसको जाना तो पड़ता है.
खरंच यार, म्हणजे घरासारखं झालं होतं तीन दिवसामध्येच.
अरे काय करता, to make home will we should have to leave home.
खरंच ना. आणि पोरं पण असे भेटले तो सोबतचे, म्हणजे असे डायरेक्ट जीवाला जीव देणारे.
मग ते तसेच आहे तिथे.
खरंच भारी भैया, खरं यश.
खरंच छान आहे, एकदम सिम्पल आहे ते, दोघं सिम्पल आहेत ते बिलकुल.
पोरं डायरेक्ट म्हणजे हिऱ्यासारखे पोरं. सिम्पल म्हणजे त्या खरंच खरंच ॲटिट्यूड नाही भाई.
त्यांना असं ॲटिट्यूड नाही, काही नाही, काहीच नाही ते, एकदम झिरो आहे.
खरं यश, पहिल्या दिवशी पण किती छान बोलले ते, शेवटच्या दिवशी तर बाप जीवात जीव झाले.
हम्म, थांब ना, मग इकडेच थांब आपण.
ते इकडेच येणार आहे का रे?
हा थांब, तिकडेच थांब.
हे ती आली वाटू बाबा. थंडी कमी आहे त्या मानाने आज. त्या दिवशी खूप होती भाई रात्री, म्हणजे अक्षरशः आमचे हातपाय हे झाले होते,
हा ना,
थंडी वाजत होती खरंच.
थंडी वाजत होती खूप.
भेटूया,
कॉन्टेंट नक्की नक्की भेटूया परत.
कॉन्टेंट गाईज,
या दोघं जण नीट जा,
बाय बाय.
चलो मिलते गाईज.
फोटो बिटो टाक मला मस्त.
विचार कर, अकरावीच्या नंतर पहिल्यांदाच कुठेतरी आपण फिरायला आलोय.
खरं मस्त.
पगार भेटायचे का? ओटीपी बीटीपी लागेल का?
काय बघतो बरं आपली गाडी क्रमांक. तीन तारखेला आलो परत, काहीतरी करू छान मस्त. ठीक आहे,
नाही.
नीट जा.
नाही नाही,
युट्यूबला व्हिडिओ बनवते आम्ही.
चल यश, नीट जा बरं का.
Okay, bye bye.
परत ये.
लक्ष ठेव स्वतःकडं आणि नीट राय.
हो हो, माझ्याकडे लक्षच आहे स्वतः, नीट राहतो मी.
हा,
चल बाय बाय. नीट नीट जा, मला कॉल कर लगेच पोहोचला आणि बस आले.
आणि कॉलेज आहे उद्यापासून.
बस
हो,
हा, बाय बाय
बस मध्ये बसल्यावर तुला कॉल करतो.
बाय बाय, नीट जा खरंच नीट.
Bye bye.
Bye bye.
परत इथूनच बाहेर घेऊ ना.
हो, सोडवणे वाटत यार, हा? सोडवणे वाटत एकदा आल्यावरती.
हो, असं मस्त.
इमोशनल झाले मग.
चलो आप अपने बाबा.
तीन दिवसात किती भारी मित्र बनल्यार. आहे वर्षभर तेच जे चालू आहे आपलं कॉलेज ते घर, कॉलेज ते घर.
हम्म.
खूप जास्त भारी एक्सपिरियन्स आमचा पुण्याचा, खूप जास्त भारी. म्हणजे असं ऐन टायमावरती आम्ही ठरवलं होतं की पुण्याला यायचं हार्दिकला भेटायला आणि फिरायला, पण मेमोरियल डेज बनले आमचे सध्या, मेमोरियल डेज. आणि आम्ही ते तुम्हाला ब्लॉगच्या मार्फत दाखवलेले आहे. आणि आम्ही म्हणजे आयुष्यभर ते ब्लॉग पाहत असू की आम्ही कुठं कुठं फिरलो होतो आणि कुठं कुठं नाही. खूप जास्त एक चांगला एक्सपिरियन्स. कसा एक्सपिरियन्स आहे तुझा?
एकदम मस्त.
पहिल्यांदा एवढं लांब आलो होतो घरापासून. आणि आमची पुण्याची ट्रिप सक्सेसफुल झाली, एकदम सक्सेसफुल. असं एक पर्सेंट पण असं वाटलं नाही आम्हाला की हा आजचा दिवस वाया गेलाय किंवा आम्हाला बोर होतोय असं तसं बिलकुल वाटलं नाही असं आम्हाला. आता आमची ट्रॅव्हल आहे साडे अकराला अं, Pune ते छत्रपती संभाजीनगर. आणि तसं पण हार्दिक येणार आहे एक, एक दोन तारखेला आम्हाला भेटायला. सो एवढं काही नाही, पण कसं एक वाटतं ना, तीन दिवस आम्ही रात्रंदिवस सोबत होतो, रोज फिरायला, रोज खायला, म्हणजे घरापासून एवढ्या लांब, असं मनाला कसं तरी वाटतं ना, त्याच्यामुळं थोडंसं इमोशनल झालंय मला आमचं. पण काही नाही, होत होतच राहत, जो आहे हो जाता ही अशी गंमत. आता आम्ही लोकेशन वरती पोहोचलेलो आहे. यश पेमेंट करतोय काकांना. ही रिक्षा होती अशी. आता आमची ट्रॅव्हल येईल. तिथे वरती मेट्रोचं काम चालू आहे. अजून इथलं काम बाकी आहे यश. तिथं मेट्रोचं काम चालू आहे. बस येईलच थोड्या वेळामध्ये.
एकशे बारा रुपये लास्ट.
अकरा चाळीस ची बस आहे आमची. मेट्रोचं काम पहा ना काय खतरनाक चालू आहे. बस यायला पाहिजे फक्त आता लवकर आमची.
नहीं नहीं नहीं, वो नहीं.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर स्टॉप आहे आमचा. इथं बस येईल. काय बसचं नाव? बसचं नाव राजपुताना. राजपुताना, राजपुताना बसचं नाव आहे. येईलच थोड्या वेळामध्ये. त्याचा वाट पाहा लागा. आमची अकरा चाळीस ची बस आहे. अकरा छत्तीस झाले, अजून बस नाही आलेली. आणि अकरा चाळीस ला बस निघती. अकरा छत्तीस झाले आणि आम्ही चाळीस मिनिटापासून वाट पाहतोय. तो बिचारा रिक्षावाला आमच्यासोबत थांबलेला चाळीस मिनिटापासून. गाइस, मेरे को दिल में धक धक हो रहा है. क्या हो रहा है हम कुछ पता नहीं आता. कभी कब बस आएगा और कब हम घर पे जाएगा हम कुछ पता नहीं गाइस. अब हमारा ऐसा धक धक हो रहा है.
ये बस अगर गलती से भी अगर छूट गई ना
तो हमारे घरवाले आम्हाला घरातच घेणार नाही मित्रांनो. आमचे घरचे म्हणते एक दिवस लेट झाला, आता आयुष्यभर लेटच राहा तुम्ही तिकडे पुण्यालाच, काही घेणं नाहीये.
फिर भी डरेंगे नहीं गाइस, आगे बढ़ेंगे.
यस गाईज, बसची वाट पाहू मित्रांनो आपण.
<laughs> लगा तो एसटी से जाएंगे फिर भी जाएंगे.
पण आज घरी जाऊच आम्ही, काही तिकडे खड्ड्यात जाऊ कोणी, पण आज जाणार आज. भाई बस आली आमची फायनली. ए बरोबर आहे का? बस आलेली मित्रांनो. बस मध्ये बसून डायरेक्ट संभाजीनगर. आता आता कुठं थांबायचं नाही. छोटी रे लई भारी या बस.
तिथं मागं टाकून दे आता, तिथं जागा आहे आता.
हो, खर्च पाहिजे.
व्हायचा गोळ काय?
शंभर रुपयाचे क्रॉक्स जाएंगे मेरी.
ऐसा मत बोल व्लॉग में बावले, लोग क्या समझेंगे. मित्रांनो, चुकून निघलंय ते आमचे दोन हजारचे क्रॉक्स आहे, ओरिजिनल शोरूम मधून घेतलेली आहे.
ओरिजिनल शोरूम में से ली पागलो, कुछ भी मत समझो.
छत्रपती संभाजीनगर ते Pune तुम्हाला दाखवला आम्ही. आमचा पहिला ब्लॉग होता हा आमचा Pune ते संभाजीनगर हा आमचा शेवटचा ब्लॉग आहे. सो यस, डायरेक्ट घरी जाऊ आता. ही अशी सिटिंग अरेंजमेंट आमची, मस्त कंबल बिंबल दिले. आणि म्हणजे या बस एवढं चांगलं आहे की चार्जिंगचे पॉईंट दिले. लास्टच्या आमच्या याच्यामध्ये चार्जिंगचे पॉईंट नव्हते, एवढे हाल झाले आमचे खतरनाक. म्हणजे आम्हाला काय वाटलं की याच्या चार्जिंगचा स्पॉट चालू आहे, आम्ही फुल खेळून घेतला फोन आणि नंतर काय आलं की चार्जिंगच नाही. आणि तो आम्हाला रॅपिडो करायची सकाळ सकाळी आणि गेम झालता आमचा. यावेळेस आहे मी त्याच्यामध्ये खरंच भारी काय, तेवढं तरी भारी भेटलंय.
एकदम बढ़िया.
आणि बस बस भारी आहे, बस खतरनाक बस आहे. पहा तुम्ही किती भारी लाईट बीट मस्त. आणि अशी बस आहे आमची, फुल जागा मागा मला बघा बस आहे, फुल जागा बघा. आता आम्ही डायरेक्ट सकाळी भेटू आपण सहा वाजता वाळूजला.
अपने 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 डेली शेड्यूल के साथ.
अपने अपने डेली के शेड्यूल के साथ. आता डायरेक्ट उद्यापासून डायरेक्ट भांडे घासायला चालू करायचे दूध डेअरीवरचे. आता आता थांबायचंच नाही, आता वर्षभर तेच. कॉलेजला जा, घरी या, दुकानात थांबा सहा ते बारा, टेन्शन नाही. किती वाजले रे? साडेबारा.
पावणे दोन, पावणे दोन.
हा बाप, रात्रीचे पावणे दोन झाले. मला वाटलं साडेबारा वाजले. मला गाणं ऐकत ऐकत झोप लागली होती, इथं थांबलेली बस. लावासा हॉटेलवरती बस थांबलेली आहे नाश्ता करण्यासाठी. रात्रीचे पावणे दोन झाले भाई, एवढा टाइम झालाय मला माहितच नाही. म्हणजे मी गाणं ऐकत ऐकतच झोपून गेलो होतो, मला कळालंच नाही कधी झोप लागली कधी नाही. उतरलो थोडं खाली, फ्रेश वगैरे झालो. आता परत मध्ये जाऊ. हे अशी बस आहे बाहेरून, राजपुताना. मित्रांनो, वाळू चाललंय. यशला आता डायरेक्ट इथून बाबावरती जायचंय. माझा तर टाइम झालेला आहे, मी चाललोय आता वाळूजला. म्हणजे इथून एक पाच मिनिट राहिलं फक्त बस मधून. सो यस, डायरेक्ट घरी जाऊ आता. Bye bye, happy journey.
Bye bye Pavan, bye bye bye.
कसा होता पुण्याचा एक्सपिरियन्स?
एकदम मस्त. अजून एक अजून एकदा अशीच ट्रिप काढू परत कधीतरी, मजा करू आपण.
एकदम मस्त. खूप जास्त मजा आली मित्रांनो आम्हाला.
भेटूया. मित्रांनो, वाळूजला आलेलो आहे, बसमधून उतरलो, दुकानापुढे आमच्या श्रीकृष्ण डेअरी. सो आता पप्पा येतील दुकानावर थोड्या वेळाने, त्याच्यानंतर मी घरी जाईल. सो आजपासून आपले पुण्याचे व्लॉग संपलेले आहेत. आणि जर तुम्हाला ही पुण्याची ट्रिप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजपासून आपली अं, पुण्याची सिरीज संपतीये. याच्यानंतर आपली अं, वेगळी अं, वेगवेगळे व्लॉग येतील आता. आणि याच्यानंतर आपण अजून एक ट्रिप काढू. सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि एवढी पूर्ण सिरीज तुम्हाला कशा वाटल्या वेगवेगळ्या व्हिडिओ, प्लीज लाईक करायला, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching. भेटू अशा नवीन नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.